तर तिथे nileshrane आणि रवींद्र चव्हाण यांची देखील भेट झाली आहे. रवींद्र चव्हाण माझे मोठे भाऊ आहेत असे यावेळी nileshrane म्हणतायत. विधान भवन परिसरामध्ये या दोन्ही नेत्यांची भेट झाली आहे. आपल्याला माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या आधी शिवसेना आणि भाजपमध्ये चांगलीच खडाजंगी रंगली, त्यांचे वाद चव्हाट्यावर आले. कोकणात आपल्याला प्रचंड धुमशान पाहायला मिळालं. मात्र आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि विधान भवन परिसरामध्ये हे दोन नेते भेटलेले आहेत आणि nileshrane असं म्हणतायत की रवींद्र चव्हाण माझे मोठे भाऊ आहेत.
बघा, लक्षात घ्या, कोण किती आक्रमक आहे, कोण किती मवाळ आहे ह्याच्यावरती कुठलं पद ठरत नसतं आणि विरोधी पक्ष नेतेपद हे त्याच्यावर ठरत नसतं. आकडेवारी असते, नंबर्स असतात. नंबर्स असते तर शंभर टक्के त्यांना मिळण्यामध्ये काय हरकत नव्हती. नियम आहे.